सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे बेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. डॉक्टरांनी विवेकला सांगितलं की परीची लवकरात लवकर बारा तासाच्या आत प्लास्टिक सर्जरी करायला हवी, त्यासाठी तुम्ही या पेपरवर सही करा. आणि आता विवेकने पेन उचलला त्या पेपरवर सही करण्यासाठी आणि त्यानं तो पेपर वाचला आणि त्यावर लिहिलं होतं की हे ऑपरेशन करताना जर पेशंटला काही झालं तर त्यासाठी हॉस्पिटल आणि डॉक्टर जबाबदार नसतील. त्यासाठी या पेशंटच्या पालकांची किंवा नातेवाईकांची परवानगी हे ऑपरेशन करताना घेत आहोत आणि त्यांच्या परवानगीनं हे ऑपरेशन होत आहे. आणि ते वाचून विवेकचे डोळे पुन्हा पाण्यानं भरत होते आणि त्याला सगळा पेपर धुसर धुसर दिसत होता. आर्यन पुन्हा त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला, अंकल प्लीज पटकन सही करा. आणि विवेकनं सही केली आणि त्याचे अश्रू त्या कागदावर टपटप गळायला लागले. आणि तो खूप रडत होता आणि आर्यनच्या पोटाला मिठी मारत होता आणि आर्यन परीला काही होणार नाही ना असं म्हणत होता. आर्यन त्याला दिलासा देता देता स्वतःही रडायला लागला आणि कोणता मनहूस क्षण होता तो, ज्या क्षणी परीची ऋषीसोबत भेट झाली असं त्याला वाटलं. परीला जर काही झालं ना तर एस पी तिवारी मी तुला कधीच माफ नाही करणार असं आर्यन खूप चिडून बोलत होता मनातल्या मनात. पण आता रात्र खूप झाली होती. परीच्या सुदैवाने अमेरिकेचे डॉक्टर येतच होते आणि त्यांना वेळसुद्धा होता. डॉक्टर बत्रा त्यांची वाट बघत होते. इतक्यात त्यांना फोन आला की अमेरिकेचे डॉक्टर हॉस्पिटलमध्ये आले आहेत. आणि डॉक्टर बत्रा आर्यन आणि विवेकला म्हणाले, तुम्ही थोडंसं बाहेर बसा प्लीज. तसे दोघेही बाहेर गेले. डॉक्टर बत्रा आणि अमेरिकेचे डॉक्टर काहीतरी चर्चा करायला लागले आणि डॉक्टर बत्रा म्हणाले, येस डॉक्टर, ऑपरेशनची सगळी तयारी लगेच करतो. आणि पुन्हा तशीच धावाधाव सुरू झाली आणि दोघेही डॉक्टर दोन तीन नर्स आतमध्ये गेल्या आणि दरवाजा लावून घेतला आणि परीच्या रूमच्या बाहेरचा बल्ब लागून राहिला. आता बल्ब जोपर्यंत असेल तोपर्यंत ऑपरेशन सुरू आहे असं समजण्यात येतं. अस्मिताला इकडे अजिबात थांबवत नव्हतं. तिकडे नक्की काय झालंय हेही तिला कळत नव्हतं आणि इकडे स्वीटीचा जीवसुद्धा थाऱ्यावर नव्हता. ती देसाई मॅन्शनमध्ये गेली. आर्या आणि इंद्राला बघून तिला थोडं बरं वाटलं, नाहीतर ती एकटी जर इथे असती तर माहीत नाही तिच्या मनात काय काय विचार आले असते. आर्या म्हणाली, स्वीटी दी अगं काय झालं, तुम्ही तिकडे का गेला होता? आणि स्वीटीने सगळी हकीकत सांगितली आणि ते ऐकून इंद्रा आणि आर्या दोघेही शॉक झाले. आणि इंद्रा म्हणाला, ओ my God, मी जाऊ का हॉस्पिटलमध्ये? आर्यासुद्धा खूप सॅड असेल. परी त्याची किती चांगली बेस्ट फ्रेंड आहे. स्वीटी म्हणाली, हो इंद्रा, खरंच तू जा. आणि तो तर विवेक अंकलला सांभाळेल, त्यांना धीर देईल, पण त्याला कोण धीर देणार? आणि असं काही होईल मलासुद्धा माहीत नव्हतं. आर्यनने ऋषीच्या मार्गात येऊ नये म्हणून त्याचं लायसन्स काढून घेतलं, इथपर्यंत केलं मी ऋषीच्या सांगण्यानुसार. आणि आता वाटलं की ऋषी आणि परी एकमेकांसोबत लग्न करून खुश राहतील आणि कधी ना कधी विवेक अंकल आर्यनचा राग मावळेल. पण आरू हे काय होऊन बसलं गं, असं म्हणून स्वीटीसुद्धा रडायला लागली. मग आर्यानं तिला पाणी दिलं आणि म्हणाली, स्वीटी दी don't वरी, सगळं ठीक होईल. आणि किती बरं झालं असतं जर मॉम डॅड इथे असते तर. ते दोघे इथे नाहीत तर मलासुद्धा भीती वाटते. आणि इंद्रा म्हणाला, तुम्ही दोघी नीट थांबाल ना, नाहीतर मी जात नाही. तुम्ही उगीच घाबरू नका बरं. आणि स्वीटी म्हणाली, इंद्रा तू जा, मी आहे, तू आर्यनला सांभाळ. आणि इंद्रा ऋषीची सुद्धा चौकशी कर. जे झालं यात त्याचा तरी काय दोष? पण विवेक अंकल आणि आर्यन उगीचच त्याला दोष देणार आणि बोलणार. त्यानं तर प्रेम केलं ना, त्याला काय माहीत होतं हे असं होईल. आणि आता इंद्रा पटकन बत्रा हॉस्पिटलमध्ये गेला आणि त्याला बघून आर्यनला खूप मोठा दिलासा मिळाला आणि त्याच्या गळ्यात पडून आर्यन खूप रडायला लागला. तसं इंद्रानं त्याला समजावलं आणि म्हणाला, आता परी कशी आहे आणि तिला हे माहीत आहे का तिच्यासोबत काय झालं आहे? आर्यन म्हणाला, नाही, तिला जर कळलं ना तिच्यासोबत काय झालं आहे तर माहीत नाही ती कशी रिॲक्ट होईल आणि माझी तर हिंमतच होणार नाही तिच्यासमोर जाण्याची. या सर्जरीनंतर माहीत नाही परी कशी दिसेल. इंद्रा तिला काही होणार नाही ना, असं म्हणून आर्यन पुन्हा रडायला लागला. इंद्रानं आता त्याला समजावलं आणि त्याचं लक्ष तिथेच मान खाली घालून बसलेल्या ऋषीकडे गेलं. त्याचवेळी इन्स्पेक्टर ऋषीकडे आले आणि म्हणाले, सर तुमची मम्मी इकडे यायचं म्हणते, त्यांना तुम्हाला बघायचं आहे. काय करू? ऋषी म्हणाला, नाही नको इन्स्पेक्टर, माझ्याकडे फोन द्या, मी बोलतो तिच्याशी. असं म्हणत ऋषीनं फोन घेतला आणि त्याच्या मम्मी सोबत बोलला आणि म्हणाला, मम्मी मी ठीक आहे, तू काहीही काळजी करू नको.
आणि हे आर्यननं ऐकलं आणि त्याच्या अंगावर चवताळून निघाला आणि म्हणाला, यू, तुझ्यामुळे तुझ्यामुळे परीची ही अवस्था आहे. आता ती कधीच पूर्वीसारखी होणार नाही. फक्त तुझ्यामुळे तिला तिचे पाय गमवावे लागले, असं म्हणून आर्यननं ऋषीची कॉलर पकडली. आणि इंद्रा आणि दुसरे इन्स्पेक्टर आर्यनला मागे खेचत होते आणि ऋषीची सुटका करत होते. पण आता आर्यन खूप पिसाळला होता, तो ऋषीला सोडतच नव्हता. आणि इंद्रा म्हणाला, आर्या प्लीज, असं काय करतोस, सोड त्यांना. आर्यन म्हणाला, नाही इंद्रा, मी याला नाही सोडणार. यानं याची लायकी बघून प्रेम करायचं ना, कशासाठी यानं परीचा वापर करून घेतला याच्या मिशनसाठी? याला दुसरं कोणी मिळत नव्हतं का? आणि याच्यासोबत राहिली म्हणूनच परी याच्या प्रेमात पडली. आणि अशा याच्या प्रेमात पडली नसती तर हे सगळं झालं नसतं. तिच्यावर किती मोठा जीवघेणा हल्ला झाला फक्त याच्यामुळे, आणि त्या हल्ल्यातून वाचली आणि आता हे सगळं होऊन बसलं. तिच्यासोबत हे घडायचं होतं फक्त याच्यामुळे. आणि आता इन्स्पेक्टरने जोर लावून आर्यनला मागे खेचला आणि जोरात हाक मारून म्हणाला, कॉन्स्टेबल इकडे या, यांना अरेस्ट करा. आणि आर्यन खूप चिडला आणि दोन्ही हात त्याच्यासमोर घेऊन गेला आणि म्हणाला, अरेस्ट मी, कम ऑन, करा मला अटक. अरे करा ना, तुम्हाला तर तितकंच येतं. पोलीस असल्याचा हाच तर फायदा आहे ना तुमचा. खूप माज आहे ना तुम्हाला तुमच्या वर्दीचा. मग आता त्या वर्दीच्या जीवावर माझ्या फ्रेंडचे प्राण वाचवून दाखवा आणि तिचे पाय पुन्हा आणून दाखवा. आहे हिंमत का तू देशील तुझे पाय? असं तो ऋषीला म्हणाला. आणि ऋषी म्हणाला, मिस्टर आर्यन, जर असं होणार असेल तर मी माझे पायसुद्धा परीला द्यायला तयार आहे, पण प्लीज माझ्या प्रेमावर शंका घेऊ नका. माझं प्रेम प्युअर आहे. आणि आर्यन म्हणाला, अरे जा रे, म्हणे प्युअर प्रेम. मग त्याच प्युअर प्रेमाखातर तिचा विद्रूप झालेला चेहरा पुन्हा आहे तसा करून दाखव आणि तुझ्या वर्दीच्या जीवावर सुद्धा ते सगळं करता येतं का ते सांग. आर्यन आता खूप तळमळून बोलत होता आणि ऋषी त्याची तळमळ पाहत होता. आणि खरंच परी आणि त्याची फ्रेंडशिप खूप स्ट्रॉंग आहे, खूप घट्ट आहे असं त्याला वाटलं. आता ते कॉन्स्टेबल आर्यनला पकडायला आले तसं ऋषी त्यांना थांबवत म्हणाला, नो, don't, त्याला हात लावू नका. इन्स्पेक्टर तुम्ही बाहेर जा, मी ठीक आहे. असं म्हणून ऋषीने इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलला बाहेर घालवलं आणि तो सुद्धा त्याच्या रूममध्ये गेला आणि परीचा विचार करायला लागला. आणि किती खुश असतो आम्ही या क्षणी, आमचं लग्न झाल्यानंतर, असं त्याला वाटलं. त्यानं तर मंदिरात सगळी लग्नाची तयारी करून ठेवली होती. विवेक आणि आर्यनला हरवून त्यांच्या नाकावर टिचून त्यानं परीला तिथून नेली होती. या दोघांना तर त्यानं हरवलं, पण नियतीला हरवणं त्याच्या हातात नव्हतं. नियतीने मात्र त्याला झुकवलं, त्यालाच हरवलं. आणि कितीही काहीही झालं तरी माणूस अख्खं जग जिंकू शकतो, पण नियतीसमोर त्याला गुडघे टेकावेच लागतात असं ऋषीला वाटलं आणि तो हताश झाला आणि त्याच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहू लागले.
आणि तो म्हणाला, परी तुला काहीच होणार नाही because I love you, I love you so much. तू सुद्धा माझ्यावर खूप प्रेम करतेस. तुला आपल्या प्रेमाची शपथ, तू लवकर बरे व्हायचं. असं म्हणून ऋषीसुद्धा रडत होता. आणि त्याचवेळी त्याच्या खांद्यावर इंद्रानं हात ठेवला आणि म्हणाला, सर सावरा स्वतःला, परी ठीक आहे. तसं ऋषीनं डोळे पुसले आणि इंद्रा म्हणाला, मी इंद्रजीत जाधव. स्वीटीने मला सांगितलं तुम्हाला भेटायला. मी आर्यनचा मित्र आणि त्याच्या बहिणीचा नवरा, अशी इंद्रानं स्वतःची ओळख करून दिली. आणि ऋषी म्हणाला, ओ I C, म्हणजे अर्जुन सरांचे जावई. इंद्रा म्हणाला, राईट. आणि मी तुमची अवस्था समजू शकतो सर, कारण माणूस जेव्हा प्रेमात पडतो ना तेव्हा तो प्रेमासाठी काहीही करू शकतो. तुमचं अजिबात चुकलं नाही. आणि खरं सांगू, तुमची कंडिशन माझ्या कंडिशनच्या बिलकुल विरुद्ध आहे, एकदम अपोजिट. मी सुद्धा आर्यावर प्रेम केलं आणि तिच्या मर्जीविरोधात, पण अर्जुन सर आणि आर्यनच्या मर्जीने तिला पळवून नेली, तिच्या घरच्यांच्या मर्जीने पळवली. आणि इथे बघा ना, परीची मर्जी होती आणि तिच्या वडिलांच्या मर्जीविरोधात तुमच्यासोबत आली आणि हे असं झालं. पण सर don't वरी, सगळं ठीक होईल, असं म्हणून इंद्रानं त्याला दिलासा दिला आणि खरंच ऋषीला खूप बरं वाटलं. आर्यन आणि विवेककडून त्याला कसलीच चांगुलपणाची अपेक्षा नव्हती आणि त्यांचंही बरोबरच होतं. त्यांचं चिडणं स्वाभाविक होतं. मग आता इंद्रा त्या तिघांनाही समजावत होता. अस्मिताला सुद्धा तिकडे झोप येत नव्हती आणि साधारण तीन ते चार तासांनी परीचं ऑपरेशन झालं. बाहेरचा दिवा बंद झाला तसा आर्यन पटकन उठून उभा राहिला. तो तर त्या दिव्याकडे टक लावून बघतच होता आणि खूप लाँग तिचं ऑपरेशन सुरू होतं आणि डॉक्टर बाहेर आले तसं आर्यन पळतच गेला आणि म्हणाला, डॉक्टर मी ठीक आहे ना, ती ठीक आहे ना? आणि डॉक्टर म्हणाले, ऑपरेशन केलं आहे, सर्जरीची गरज पडली नाही, पण आता चेहरा पूर्वीसारखा आहे की नाही हे पंधरा दिवसांनी कळेल, जेव्हा त्यांच्या चेहऱ्याचं बँडेज निघेल तेव्हा. आणि परीचा चेहरा आता पूर्ण बँडेजने झाकलेला होता. आर्यन म्हणाला, डॉक्टर मी तिला बघू शकतो का? डॉक्टर म्हणाले, लांबून बघू शकता, पण त्या बेशुद्ध आहेत, सकाळी शुद्धीवर येतील. आणि हो, त्यांना बोलणं अलाउड नाही. तसंही बोलता येणार नाहीच, कारण पूर्ण तोंडाला बँडेज आहे आणि काही खाता पिता सुद्धा येणार नाही. आणि ही काय अवस्था होऊन बसली परीची असं वाटून पुन्हा आर्यन रडायला लागला. विवेक आणि आर्यन आणि इंद्रा तिघेही तिकडे गेले. पांढऱ्या बँडेज तोंडाला बांधलेली परी बघितली आणि विवेकला पुन्हा रडायला आलं. तिला लांबूनच बघितली. सगळे परत आले. मग बघता बघता परीचं प्लास्टिक सर्जरीची बातमी सगळ्यांना समजली.
अगदी अमेरिकेत अर्जुन आणि तन्वीलासुद्धा. त्यांनाही खूप वाईट वाटलं. मग सगळे यायचे, परीला बघून हळहळ व्यक्त करून जायचे. अस्मिता आणि विवेकला दिलासा द्यायचे. आणि आता आर्यनसुद्धा घरी गेला. ऑफिसला जायचा आणि त्याचं कुठेच लक्ष नव्हतं. तो व्यवस्थित खात पीतसुद्धा नव्हता. रोज हॉस्पिटलमध्ये जायचा आणि परीचा तो बँडेज केलेला चेहरा बघायचा आणि दुःखी व्हायचा. आणि स्वीटीला त्याला कसंबसं जेवायला घालावं लागायचं, कारण तो काही खात नसायचा. आणि दोन दिवसांनी निकीनं त्याला फोन केला आणि म्हणाली, आर्यन आपली मीटिंग करायची आहे ना, तू येतोस का? आणि माझंही प्लास्टर आता थोड्या दिवसात निघेलच, मग मी ऑफिसला येऊ शकेल. आणि आर्यन तिला म्हणाला, निकी सॉरी, पण काही दिवस आपण आपलं काम थांबवू. निकी म्हणाली, का आर्यन, तू खूप उदास दिसतोस, काही झालंय का? आणि आर्यनने तिला सगळं सांगितलं आणि निकी आलीच लगी आर्यनला दिलासाचा खांदा देण्यासाठी आणि त्याच्याकडून क्रेडिट घ्यायला. नेमका लंच टाईममध्ये आली. स्वीटी आर्यनला लंच कर म्हणून विनंती करत होती आणि आर्यन नको म्हणत होता. त्याचवेळी निकी आली आणि म्हणाली, स्वीटी तुला काही कळतं का? अगं त्याच्या बेस्ट फ्रेंडला इतकं प्रॉब्लेममध्ये बघून त्याच्या घशाखाली अन्न तर जाईल का? आणि तुला खाण्याची पडली आहे? आर्यनसाठी फ्रेंडशिप किती मॅटर करते हे मला विचार ना, कारण मी सुद्धा त्याची बेस्ट फ्रेंड आहे, हो ना आर्यन? असं म्हणून तिनं आर्यनच्या खांद्यावर हात ठेवला आणि आर्यन म्हणाला हो. आणि निकी म्हणाली, मग आर्यन तुला तुझ्या फ्रेंडशिपची शपथ, आता तू खाणार आहेस. आता फ्रेंडशिपची शपथ घातली म्हणजेच परीची शपथ घातली आणि आर्यन खायला लागला. आणि स्वीटीला निकीचा राग आला होता, पण आर्यन खातोय हेच खूप महत्त्वाचं असं तिला वाटलं. आणि निकी स्वीटीला म्हणाली, असं खायला घालायचं असतं, समजलं का? पण तुला काय कळणार आहे, ज्यांची प्युअर फ्रेंडशिप आहे त्यांनाच ते कळतं, असं म्हणून ती आर्यनच्या मनात आपणही त्याची बेस्ट फ्रेंड आहे असं रुजवत होती. आणि परी इतकीच महत्त्वाची जागा त्याच्या मनात घेऊ बघत होती हे स्वीटीला कळत होतं. आणि अशाही क्षणी स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून घेणारी आर्यनचा ही निकी, तिचा स्वीटीला राग आला आणि निकीला ती म्हणाली, एक्सक्यूज मी, परी आर्यनची लहानपणापासूनची फ्रेंड आहे. त्या दोघांना एकमेकांबद्दल सगळं माहीत आहे, अगदी माझ्यापेक्षाही जास्त. आणि तू फक्त काल आलीस आणि स्वतःला आर्यनची बेस्ट बेस्ट फ्रेंड समजतेस का? आणि निकीसुद्धा म्हणाली, तेच म्हणते मी, एका बेस्ट फ्रेंडला माहीत असतं ते बायकोला माहीत नसतं. तू सुद्धा त्याच्या आयुष्यात काही महिन्यापूर्वीच आलीस ना बायको म्हणून, मग तू जास्त हवेत उडू नकोस.
आता आर्यनला त्याच्या फ्रेंड्सपासून तोडण्याचा प्रयत्न करू नको. आणि स्वीटी चिडली, हवेत उडू नको ही भाषा असली स्वीटीला खपली नाही. आणि स्वीटी म्हणाली, हे बघ निकी, तू तुझ्या अवकातीत राहा, नाहीतर. इतक्यात हे सगळं ऐकलं आणि आर्यन वैतागला आणि म्हणाला, स्वीटी प्लीज तू जरा शांत होतेस का? आता मी खूप वैतागलो आहे. आता हे सगळं बोलणं गरजेचं आहे का? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मी काहीच बोलले नाही. परीचं जे काही झालं त्याबद्दल मी सुद्धा अपसेट आहे ना, पण हिला कसं कळत नाही? आणि निकी म्हणाली, मी काहीच नाही म्हणाले, मी तर फक्त फ्रेंडशिपचा प्युअर अर्थ समजावून सांगत होते हिला आणि महत्त्व समजावून देत होते. आणि स्वीटी म्हणाली, खूपच प्युअर फ्रेंडशिप आहे का गं तुझी पण? मग आर्यनच्या खिशात ते इयरिंग कुठून आलं आणि ते लिपस्टिकचे डाग ते कुठून आले? आणि ही प्युअर फ्रेंडशिप असते का? तसं आता आर्यनला पुन्हा वाटलं की स्वीटी जुने वाद उगाळत आहे आणि तो स्वीटीलाच ओरडला आणि म्हणाला, बाहेर जा, तुला खरंच कळत नाही की कधी काय बोलावं. आणि स्वीटीसुद्धा खूप चिडली आणि निघून गेली. मग आर्यन निकीला म्हणाला सॉरी आणि निकीनं सुद्धा त्याच्या हातावर हात ठेवला आणि हसूनच म्हणाली, it's okay Aryan. आणि आता अशा प्रकारे निकी या सिच्युएशनचा सुद्धा तिच्या फायद्यासाठी वापर करत होती. आणि परी शुद्धीवर तर आली होती, पण तिचं बँडेज तसंच होतं आणि तिला कळलं की ती पाय हलवू शकत नाही. ती प्रयत्न करायची पण पाय जागेवरून हलत नव्हता आणि परीच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. अस्मिता तिचे अश्रू पुसायची आणि म्हणायची, डोंट वरी बेटा, घाबरू नको, सगळं ठीक होईल. परीला बोलता येत नव्हतं आणि तिची कंडिशन सांगतासुद्धा येत नव्हती. ऋषी कसा आहे असं तिला विचारायचं होतं आणि ती हातवारे करून विचारायची. अस्मिताला ते कळलं आणि ती म्हणाली, ऋषी ठीक आहे. आणि परी पुन्हा खुणा करून म्हणायची, मला त्याला बघायचं आहे. पण आता तिथेच विवेक असायचा आणि तो ऋषीला परीसमोर येऊ देतच नाही तर काय करणार? आणि अस्मिता म्हणाली, परी तुझे डॅड नसतील तेव्हा मी ऋषीला बोलवते. आणि आता आज ऋषीची मम्मीच म्हणाली, ऋषी मला परीला बघायचं आहे. आणि ऋषी तिला घेऊन आला. नेमका विवेकही नव्हता आणि अस्मिताने त्याला बोलवलं आणि तो आतमध्ये जाणार इतक्यात आर्यन पटकन तिथं आला आणि त्यानं हात आडवा लावला आणि त्याच्याकडे डॅशिंग लुक देऊन रागात बघू लागला.